पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भीमा मल्टीस्टेट सहकारी साखर कारखाना लिमिटेड, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या संस्थेची पन्नासावी वार्षिक सर्वसाधारण सभा ऑनलाईन पद्धतीने पार पडली. कारखाना सात ते आठ लाख लाख मेगाटन ऊस गळीत करणार असल्याचे तसेच आपल्या कारखान्यास इथेनॉल व दोनशे K L K L P D distillery प्रकल्प उभा करण्याकरता शासनाची मान्यता मिळावी मिळाली असून तो लवकरात लवकर उभा करणार आहे, अशी माहिती यावेळी चेअरमन विश्वराज महाडिक यांनी दिली. कामगारांचा पगार थकीत आहे, त्यामुळे कारखाना आर्थिक अडचणीत असला तरी कोणत्याही कर्मचाऱ्याचा एकही रुपया ही देणे थांबणार नाही. तरी जे कर्मचारी कारखान्याविषयी आंदोलन व टीकाटिप्पणी करतात ते थांबवण्यात यावे, सर्वांचे पैसे देणार आहे असेही यावेळी सांगण्यात आले. काही सभासदांनी कारखाना मल्टीस्टेट का केला याची विचारणा केली असता खासदार धनंजय महाडिक यांनी याबाबत खुलासा केला असून आपल्या कारखान्यास शेजारील राज्यातून गेली दोन ते तीन वर्ष ऊस गळीतास येत असून त्यांना सभासद करणे गरजेचे आहे व मल्टीस्टेटमुळे केंद्र शासनाच्या योजना राबवणे सोयीचे होण्याकरता मल्टीस्टेट केला. मात्र जरी मल्टीस्टेट केला असला तरी सूर्यचंद्र असेपर्यंत सहकारीच राहणार आहे, अशी ग्वाही खासदार महाडिक यांनी दिली. तसेच सध्या असलेल्या जवळपास बावीस हजार सभासदांपैकी एकाही सभासदाचे सभासदत्व रद्द रद्द केले जाणार नाही, असेही यावेळी म्हटले आहे.
तिसरा एक त्यांचा आक्षेप आहे किंवा काही मंडळी आमची तिथली ज्यांचा कारखान्याशी काही संबंध नाही ते कोर्टात गेलेले, मल्टी स्टेट कारखाना खाजगी केला अशा पद्धतीचा त्यांचा आक्षेप आहे. विश्वराज महाडिकांनी सांगितल्याप्रमाणे मल्टीस्टेट करण्याची दोन कारणं आपल्या समोर होती आणि मल्टीस्टेट केला म्हणजे मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह केलेला आहे, खाजगी नाही, सहकारीच आहे तो. दोन कारणं अशी आहेत की फक्त या कारखान्याचं कार्यक्षेत्र वाढलेलं आहे, बाकी काही झालेलं नाही. आपल्याला माहिती आहे आपण वेळोवेळी पाच दहा पाच दहा गावं वाढवत गेलेलो आहे, दोन तीन वेळा आपलं कार्यक्षेत्र आपण वाढवलं. यावेळी कर्नाटकातली काही पाच सात गावं आपण घेतलेले आहेत, कारण त्या गावातला ऊस ऑलरेडी आपल्याकडे येतोय गेले दोन चार वर्ष झाले आणि त्या लोकांची मागणी होती की आम्हाला सुद्धा सभासद करून घ्या. आम्ही मोठ्या प्रमाणात कर्नाटक आपल्यापासून जवळ आहे, पंधरा सतरा किलोमीटरवर आहे, आणि म्हणून आपण कार्यक्षेत्र वाढवलेलं आहे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे केंद्रामध्ये पहिल्यांदाच सहकार मंत्रालय स्थापन झालं, ज्याचं केंद्रीय मंत्रीपद माननीय आमचे नेते अमित शाह साहेब यांच्याकडे आहे. मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह ऍक्ट जो त्यांनी सुरू केला त्यामध्ये देशातले दहा खासदार या कमिटीमध्ये आहेत, त्यामध्ये एक धनंजय महाडिक आहे. आता जेवढे आम्ही दहा खासदार आहोत, आमच्या सगळ्यांच्या ज्या संस्था आहेत त्या मल्टीस्टेट करणं हे क्रमप्राप्त आहे, हे कोणी सांगण्याची आवश्यकता नाही. आणि त्यानुसार आपण मल्टीस्टेट केलेलं आहे. आता त्यांचा प्रश्न आहे की खाजगी केला का, तर मी आज सर्व सभासदांच्या समोर, पत्रकारांच्या समोर सांगतो, जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत भीमा कारखाना खाजगी होणार नाही, खाजगी होणार नाही. मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह आहे, कोऑपरेटिव्हचेच कायदे त्याचे आहेत, फक्त राज्याच्या ऐवजी केंद्राचे कायदे याला लागू होणार आहेत. आणि केंद्राचे कायदे तुम्हाला माहिती आहे आणखीन कडक आहेत राज्यापेक्षा, दोन्हीकडनं आहे. त्याचा दुहेरी फायदाही होतो. दुसरा फायदा असा होतो की आपल्याला आज मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य, ज्याचा उल्लेख विश्वराजने केला की मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य होण्यासाठी सुद्धा या मल्टीस्टेटमुळे आणि केंद्र सरकारमुळे, मी भाजपचा खासदार असल्यामुळं आपल्याला फायदा होतो आणि त्यामुळं या व्यवसायाला निश्चितपणाने चालना मिळणार आहे. या आजच्या या परिस्थितीमध्ये मला वाटतं मी जे काही आक्षेप होते सभासदांचे, कर्मचाऱ्यांचे, त्या बाबतीत उत्तर दिलेलं आहे. दोन महत्वाचे ठराव आपल्या सर्वांच्या संमतीनं करून आपण राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे पाठवावे अशी मी विनंती आपण याला करतो आणि आपण सगळ्यांनी त्याला मंजुरी द्यावी. पहिला ठराव आपण असा ठरवूया की साखरेचा दर जो आज एकतीसशे रुपये एमएसपी निश्चित केंद्र सरकारने केलेली आहे ती कमीत कमी चाळीस रुपये झाली पाहिजे, हा एक ठराव आपण सगळ्यांनी करावा अशा पद्धतीची विनंती आणि आवाहन मी आपल्याला करतो. आणि दुसरा ठराव म्हणजे गेल्या या पाच सात दहा वर्षामध्ये या साखरेच्या दरामुळं, निसर्गाच्या अवकृपेमुळं जे साखर कारखानदारी अडचणीत आलेले आहे, अशा या साखर कारखानदारांचे, सहकारी साखर कारखान्यांचे सर्व कर्ज माफ व्हावे अशा पद्धतीचा एक ठराव आपल्या सगळ्यांच्या संमतीनं आपण करून राज्य